केज विधानसभेच्या महायुतीच्या उमेदवार नमिताताई मुंदडा यांच्या सासरेबुवांची प्रचारादरम्यान काही तरुणांनी गाडी अडवली. त्यावेळी सासरेबुवांनी अर्थात नंदकिशोर मुंदडा यांनी आईबाबांची शपथ का घेतली?
काकाजी, चुकीचं आहे बरं का इथे. आम्ही तुम्हाला काय असं म्हणजे डिपार्टमेंट बोलवलं, पोलीस वाले बोलवून हा त्रास देणं
डिपार्टमेंट बोलून आम्हाला त्रास देणं हे चुकीचं आहे काकाजी.
दोन मिनिटं ऐकून घ्यायचं.
चुकीचं आहे. आम्ही काय बोलणार का? म्हणजे विचारलंच ना फक्त.
दोन मिनिटं, ए दोन मिनिटं, दोन मिनिटं ऐकतो का तुम्हीच बोलायला?
फोन पुढे कर बा, पुढून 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 कर.
मी ऐकतो. माझ्या आई बापा शपथ कोणाला फोन केला? माझ्या आई बापा शपथ.
हे कसं काय आले?
हे कसं काय आले?
अहो, ती कसं आले त्यांना विचारा.
आम्ही तुम्हाला वाकडं बोललो का काही?
हा
ए थांब थांब, ए थांब रे. हे बघ, माझ- माझा ए माझे ए, ऐक ना, माझ्या आई बापा शपथ काय गो, मी मत घेणार मी देतो, मी खोटं बोलत नाही.
बाळा, पुढून
ओके ओके
ती त्यांना विचार, त्यांना विचार.
पोलीस डिपार्टमेंट दबाव आणला एवढा.
ऐक ना, आडवं बोलायचं नाही. निवडणूक दोन दिवसाची आहे. ऐक ना, ज्यांना कोणीतरी फोन केला असेल, मी फोन केला नाही. ही नंबर आहे.
बरं, हा, दोन
थांबा, ए, थांब मित्रा, दोन मिनिटं.
येऊ द्या खाली, येऊ द्या, येऊ द्या खाली, येऊ द्या खाली, येऊ द्या खाली.
भेतो ना, काय भेतोय कोणाला? नाही, एवढं ढिलं बी नाही.
नको नाही म्हणत.
हा, थांब थांब, ते बाकीचं नका बोलू. ते बेरोजगाराचं पुन्हा बोला. तिथं आला असतं तर बोललो असतो. हे नंबर घे, हे नंबर घे माझे. मग ते बाकीचं सोड. तिथं विनाकारण तिथं यायचं होतं, तिथं यायचं होतं, चर्चा केली असती. ऐक ना मित्रा, मी माझे दोन्ही मोबाईल घे. हो, माझे ऐका ना.
विषय हो.
ए मित्र, इकडे इकडे, दोन मिनिट मित्र, इकडे.
जयपाल, जयपाल, आता मला सून सांगितलं काकाजीनी.